ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग एक या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग तिसरा, एकोणीसशे सत्याहत्तर. स्वामी म्हणतात, रामचंद्रांच्या राज्याभिषेकाच्या वेळची गोष्ट. रामचंद्र दशरथाला भेटायला गेले. दशरथाची स्थिती अत्यंत चमत्कारिक झालेली होती, कारण कैकई असा भलताच हट्ट धरेल अशी कल्पना नव्हती. रामचंद्रांनी कैकईला विचारलं, तातांची अशी स्थिती कशानं झाली आहे? त्यावर कैकई म्हणाली, त्याचं कारण तू आहेस. असं हे अनादिकालापासून चालू आहे. आपल्यावर कोणी दोष घेणार नाही, आपण चुकतो, आपल्यामुळं हे झालं असं नाही, तर तू याला कारण आहेस, असं कैकई म्हणाली. वस्तुतः रामचंद्र सर्वात वडील, राज्यावर त्यांचा हक्क होता. सगळ्या गोष्टी त्या काळाला अनुसरून होत्या. वसिष्ठांची संमती होती. दशरथाच्या मनातही तेच होतं, पण मंथरेनं कैकेयीच्या मनात भरवून दिलं, रामचंद्रांचं इतकं पवित्र जीवन त्यांच्या वाट्याला वनवास आला. त्याच्यावर प्रश्न असा की काहींना चांगली गोष्ट देखील चांगली का दिसत नाही? स्वामी त्यावर म्हणतात, त्यांची प्रकृती, त्यात स्वार्थ असतो, अहंकार असतो, काम क्रोध मत्सर काही ना काही असतंच. इथं कैकई आदल्या दिवशी आनंदात होती, पण मंथरा भेटली. आपण जरी कसे असलो तरी लोक भरवून देतात, आपण त्याला बळी पडतो. स्वामी पुढे म्हणतात, आपण शास्त्र खूप वाचतो, पण सद्गुरू भेट झाल्याखेरीज शास्त्राचा अर्थ कळत नाही. नुसतं शब्दज्ञान पांडित्य येतं, पण सद्गुरूंनी सांगितली तशी साधना सुरू झाली की मग शास्त्र प्रचिती, गुरुप्रचिती, आत्मप्रचिती तिन्ही एकरूप होतात. नुसतं शास्त्र वाचून ऐकून त्या शब्दज्ञानानं काही उलगडा होत नाही, त्यासाठी अनुभवच पाहिजे. शास्त्र उदंड अभ्यासलं आणि सद्गुरूंनी चार शब्द सांगितले यात फार फरक आहे. सद्गुरूंचे शब्द थेट अंतःकरणात जाऊन बसतात, घर करून राहतात, तिथून ते जात नाहीत. सद्गुरूंचे शब्द हे अनुभवातून आलेले असल्यानं त्याचं सामर्थ्य फार असतं.
स्वामींनी दासबोधातील आत्मदर्शन नावाचा समास स्वतः वाचून दाखवला. सोहम आत्मा स्वानंद घन ही स्वामी स्वरूपानंदांची म्हणजे महाराजांची अगदी आवडती ओवी. याच अर्थाची स्वामीजींची साकी आहे. निधान सन्निध परिघोरतमी इतस्ततः भ्रमलोमी. आनंद आत आहे हे लक्षात आलं पाहिजे. आपला आनंद बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून राहतो. संतांचं तसं नसतं. बाहेरची परिस्थिती कशीही असो ते आनंदरूप असतात. तयाही देह एक कीर आथी, लौकिकी सुखदुःखी तया ते म्हणती, परी आम्हा ते ऐसी प्रतीती परब्रह्मचिहा. बाहेर जसं असेल तसं, पण आत आनंदरूप. कारण जीव मुळातच आनंदरूप आहे. आपण चोवीस तासात किती वेळ आनंदरूप राहतो त्यावर अवलंबून आहे. दिवसाकाठी तास, दोन तास, चार तास. संत अखंड आनंदरूप, ते त्यातच बुडून असतात. त्या आनंदाचा धनी कुणीतरी झालं पाहिजे असं संतांना वाटतं. स्वामी पुढे म्हणतात, या आप्पासाहेब, आज अचानक येणं केलं, तेही एकट्यानंच. परवा आदितीचं पत्र आलं होतं, ती लिहिते, मी दोन तीन वेळा बाळासाहेबांकडे जाऊन आल्यापासून माझा आनंद वाढलाय असं वाटतं. I was missing something. ते आता मिळालं असं वाटतंय. लहानपणी तिच्यावर आमच्या घरातील संस्कार होते. स्वामी म्हणतात, माझ्या ते लक्षात आलं, जिथं कुठं असं बीज आहे तेच फुलवायचं काम आम्ही करतो. ते बीज नसेल तर काही उपयोग होत नाही. इथं येणारी जी सर्व मंडळी आहेत त्यांच्यात कुठे ना कुठे हे बीज दिसतं. या जन्मी नाहीतर प्रागजन्मी काही असणार. ते हळूहळू योग्य मार्गदर्शन मिळालं तर फुलतं. सध्या मी पाहतो अपप्रवृत्ती, वासनांचा क्षोभ फार वाढलाय. पाच दहा वर्षांनंतर फार कठीण आहे. आणि म्हणूनच हीच नेमकी वेळ आहे अध्यात्माचं बीज रुजण्याची. तशा संघर्ष लढाया ह्या महाभारतापासून आहेत, त्या राहणारच. पण कुठे ना कुठे अशी ठिकाणं निर्माण झाली पाहिजेत की जिथं आशेनं पाहता येईल. इथं आलं की कसं शांत वाटतं. मुलीही घरी गेल्यावर म्हणतात, महाराजांकडे असताना एकदम शांत वाटतं.
स्वामी पुढे म्हणतात, आम्ही पावसला स्वामी स्वरूपानंदांकडे जात असू तेव्हा असंच स्वामीजींच्या खोलीत शांत बाहेर आलं की पुन्हा मूळ पदावर, पण तो जो क्षण शांततेचा मिळतो तसा पुन्हा पुन्हा मिळावा ही इच्छा होते. हे संतांच्या संगतीत होतं. म्हणून संतांचा प्रयत्न असा असतो की एखादं बीज कुठं अंकुरलेलं दिसलं तर त्याचं पोषण करून नुसतंच ते वाढवावं असं नाही, तर त्याचा दुसरा मोठा वृक्ष करावा की ज्या वृक्षाखाली अनेकांना विश्रांती घेता येईल. असे अनेक वृक्ष आज हवे आहेत, तरच तरुणोपाय आहे, नाहीतर काही वर्षांनंतर फार कठीण काळ येईल. आज इथेच थांबूया, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.